मंडळी, आज आपण एक जुनीच रेसिपी बघणार आहोत, कोयाडं. आंब्याचा रस केल्यानंतर ज्या साली कोई राहतात त्यामध्ये रस राहिलेला असतो, तो आपण काय करतो, दुधामध्ये निपटून घेऊन ते दूध रसामध्ये घालतो. आम्ही मात्र त्याचं गोड तिखट चवीचं कोयाडं करतो. रेसिपी जुनी आहे, अगदी कमी साहित्यामध्ये आंबट गोड तिखट चवीचं हे कोयाडं होतं, चवीला खूप सुंदर लागतं. आता जेव्हा आंब्याचा रस कराल तेव्हा हे कोयाडं करायला विसरू नका. चला मग रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता मी आंब्याचा रस केला आणि ह्या कोई आहेत. कोईमधला गर पूर्ण निपटून घेतला नाही, थोडा गर तसाच आहे. आता ह्यामध्ये मी अंगासरशी पाणी घालते, म्हणजे कोई बुडेपर्यंत पाणी घालते आणि आता ह्या कोई ह्या पाण्यामध्ये आपण निपटून घेऊ. अशाच पद्धतीने पाण्यामध्ये हा सगळा गर काढून घ्यायचा. आमरसापेक्षा जरा पातळ असा हा रस आपल्याला मिळेल. आपल्याला सालीसुद्धा अशाच निपटून घ्यायच्या आहेत. पूर्ण गर पाण्यामध्ये काढून साली स्वच्छ निपटून घेऊ. तुम्ही बघू शकता आपल्या कोई किती स्वच्छ निघालेल्या आहेत. आता हे जे आपल्याला रस मिळालेला आहे यामध्ये तिखट घालू. साधारण अर्धा चमचा मी तिखट घातलंय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आणि गोडा मसाला घालायचा. इथे अर्धा चमचा गोडा मसाला मी घातलेला आहे. इथे गोडा मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता यामध्ये एक चमचा साखर घालूयात. हे असंच ठेवू आणि आता आपण एक फोडणी करून घेऊ. यासाठी मी एक दोन चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर पाव चमचा हिंग घातला आणि ही खमंग फोडणी या मिश्रणाला दिली आहे. मस्त खमंग अशी फोडणी आपण याला दिलेली आहे. तुम्ही बघितलं, फोडणीमध्ये मी फक्त मोहरी आणि हिंग घातलेला आहे. हळद जिरे वापरायचे नाहीत. मिश्रण एकजीव करून घेऊ. साधारण एवढं पातळ आपलं हे मिश्रण झालं पाहिजे. आपलं कोयाडं तयार आहे. तुम्ही बघितलं, आपण या मिश्रणाला वरून फोडणी दिली, गॅसवर ठेवून गरम केलेलं नाही. ह्याला अशीच वरून फोडणी द्यायची असते. हे कोयाडं सारासारखंच असतं, म्हणजे तुम्ही नुसतंसुद्धा हे पिऊ शकता. आंबट गोड तिखट चवीचं कोयाडं खूप सुंदर लागतं किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. बघा, अगदी किती कमी साहित्यामध्ये आंबट गोड तिखट चवीचं असं हे कोयाडं झालेलं आहे. ह्या जुन्या रेसिपी अशाच होत्या, अगदी कमी साहित्यात तरीसुद्धा चविष्ट. त्यामुळे ही रेसिपी नक्की करून बघा. मग मंडळी, असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ रहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा छान छान रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.